आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे विदर्भ स्पेशल आणि सावजी ट्रेडिशनल रेसिपी. कोहळ्यापासून तयार होणारी रेसिपी आहे ही. याला भोपळा पण म्हणतात. अर्धा किलो कोहळा आहे. याचं साल काढून घेतले, पूर्ण साल काढून घ्यायचे आहे आणि याच्या अशा पात पातळ अशा स्लायसेस, पातळ अशा फोडी करून घेतल्या. हे बघा ह्या प्रकारे, आणि शिजायला ठेवलं. गोडाचा प्रकार आहे. थोडं पाणी घातलं, दहा पंधरा मिनटं शिजू दिलं. दहा पंधरा मिनिटात छान शिजून जातात. कोहळ्याच्या फोडी शिजले आहे. आता हे वेग आता त्यात साखर घातली. अर्धा किलो कोहळं होतं, त्यात पावशेर साखर घातली आणि साखर वितळेपर्यंत शिजू दिलं. आता हे वेगळ्या भांड्यात काढून घेतलं परातीत आणि छान मॅशरच्या मदतीने मॅश करून घेतलं. छान एकजीव करून घ्यायचं आहे मस्त. हे बघा मॅश झालेला आहे. आता गव्हाचं पीठ घातलं. गव्हाचं पीठ थंड झाल्यानंतरच घालायचं आहे. वेलची घातली आणि खोबऱ्याचं किस घातलं आणि छान मिश्रण मिक्स केलं. छानपैकी मिक्स करून घेतलं, फेटून घेतलं. जेवढं शक्य होईल तेवढं फेटायचं आहे. आणि दहा मिनिटं झाकून ठेवलं. दहा मिनिटानंतर आपलं सेट झालं आहे मिश्रण छान.
आता याचे छोटे छोटे बोंड करून घेऊ. याला म्हणतात कोहळ्याचे बोंड. पोळ्याच्या सणाला सावजी लोकांच्या घरोघरी हे बोंड करण्यात येते. छान असं मऊसूद असं लुसलुशीत होतात हे बोंड, पेढ्यासारखे लागतात. अचूक प्रमाणाने केलं तर. तेल छान कडकडीत गरम होऊ दिलं आणि नंतर मीडियम फ्लेम केली. हे बघा किती छान कलर आलाय, मस्त. वाव, आपोआपच तेलात घातल्यानंतर वर येतात. आणखी दुसरी बॅच करून घेतली. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट करा. आणि ह्या रेसिपीला तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. मस्त अशाच प्रकारे पूर्ण बोंड तळून घेणार आहोत. छान लागतात, खूप टेस्टी लागतात आणि छान मौसूद असे होतात हे बोंड. वाव, मस्त, बढिया, छान कलर आलाय.
हे बघा किती मऊसूत झाले आहे. हे बघा हाताने दाबून दाखवते, मस्त. आता तोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा बढिया, खूप छान मऊसूत झाले आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा, करून बघा आणि एन्जॉय करा. रेडी टू सर्व, खायला तयार आहे कोहळ्याचे बोंड. वाव, मस्त, बढिया, खूप छान दिसत आहे. बाय.